नमस्कार, आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला ना सप्तशृंगी गडाचा जो घाट आहे, तलाव बोलतात त्याला, तर तिथं घेऊन जाणार आहे. तर बघा किती सुंदर घाट आहे ना, छानपैकी सर्व तिथं आंघोळ करताय. ज्यांनी ज्यांनी मन्नत केलेली असते असं बोलता, इथे येऊन आंघोळ करता आणि नंतर देवीच्या दर्शनाला जाता. आणि तुम्हाला दिसत असेल तिथे मोठा टी व्ही आहे, तिथं देवीचं लाईव्ह दर्शन करू शकतो आपण. हां, दिसत ऊन आहे ना आज, आज पाऊस नसल्यामुळे तो डोंगर आहे. खूप छान वातावरण आहे. काल खूप पाऊस होता, आज पाऊस नाही आहे. तुम्हाला दिसत असेल तिथून देवी माताचं तिथं मंदिर दिसत असेल, ते मंदिर आहे. आम्ही तिथं जाऊन आलो काल दर्शनाला. आणि तिथं असं बोलतं तीनशे साठ पायऱ्या आहे, बट आम्ही मोजले त्या पायऱ्या पाचशेच्या आसपास आहे. आणि रोपवे पण आहे, तिथून पण आपण जाऊ शकतो. छान असं वातावरण आहे, खूप सुंदर असं वातावरण आहे. बघा ते पेनविल आहे का ते, काय हो, बदक आहे, बदक आहे वाटतं. खूप छान तलाव आहे, बदक बदक. आणि इथं मंदिर आहे घाटावर, खूप छान असं, खूप छान वातावरण आहे, खूप छान मंदिर आहे. तुम्ही येऊ शकता नेहमी दर्शनाला. हे नाशिक जिल्ह्यात आहे, सप्तशृंगीगड, तिथलं खूप छान ठिकाण आहे. म्हणजे एक आपण त्याला हिल स्टेशन पण बोलू शकतो, इतकं छान आहे. तलाव तो खूपच छान आहे, खूप छान आहे. इथं आपण देवीचं लाईव्ह दर्शन पण करू शकतो. हे बघा, हां, हे लाईव्ह दर्शन पण करू शकतो आपण. खूप छान, मस्त आहे. आम्ही मुंबईच्या धावपळीच्या जीवनातून थोडं विकेंडसाठी आम्ही इथं आलो. देवीचं दर्शन पण झालं आणि प्लस एक एन्जॉय पण झाला. बघा इथून तुम्ही बघू शकता डोंगरावर मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. तर माझ्या या व्हिडिओला सबस्क्राईब करा, तुम्ही नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.